चला विद्यार्थी मित्रांनो, आता कार्डांचे अदलाबदल करून आपण प्रत्येकाला कार्ड देऊयात. चला कार्डांची अदलाबदल करा, कुणीही क्रमाने कार्ड लावले नकोय. त्याच्यामुळे आपण कार्डांची अदलाबदल करू आणि कार्डाची अदलाबदल करून आपण साहित्य क्रमांक तीन, जादुई पिटारा साहित्य क्रमांक तीन, let start. Colour creation. गडद कडून फिक्या रंगाकडे किंवा फिकट रंगाकडून गडद रंगाकडे. धनश्री झालं
हो.
नक्की? फुगे एकसारखे लावलीस का बघ. हा, एका बाजूला जेवू द्या. Very good. चला धनश्री बद्दल टाळ्या. सौंदर्याचे रंग बरोबर आहेत का बघा. गडद कोणता आहे सगळ्यात? हा, सगळ्यात गडद. हा, त्याच्यानंतर थोडा फिका, त्याच्यापेक्षा, आणि हा कसा आहे? फिकट रंग. चला तुझ्याकडे गडद, थोडा कमी, थोडा कमी आणि एकदम फिका.
एकदम गडद, थोडा गडद, थोडा थोडा थोडा.
पिटारा साहित्य क्रमांक चार. आणि या जादुई पिटारा साहित्य क्रमांक चार मध्ये तीन जणांना खेळता येईल असं साहित्य आहे. तर चला तर या तिघांमध्ये आपण साहित्य वाटप करूयात, ज्या साहित्याचं नाव आहे जोकर डोमिनो. हे तुला घे, हे तुला घे, हे तुला घे. चला तुम्ही दोघं जण, तुम्ही तुम्ही एक एक. चला पटकन इथं मांडा आणि काय करताय ते बघा. हम्म, तुला काय सांगता येईल याच्यामध्ये? आता
दस चेहरा आहे, हे हसायलेलं आहे.
हसायलेला आहे. तुला काय वाटतंय?
नाराज चोरा.
नाराज आहे. बरं, ते काय तुमची हा चित्र पाहून तुम्हाला काय काय वाटते बघा.
सर मी सांगू?
आता विचार करा, चित्र पहा काय काय.
सर सर मी सांगू?
हा,
याची टोपी त्रिकोणी आहे, याची याचा हे त्रिकोणीच आहे आणि याचा चौकोनी आहे, हे चौकोनी चौकोनाला आयात.
शाबाश, गुड. बरं, या चौकोनाला आणखी काय म्हणता येते? आयत. Very good. या पेटीचा आकार आहे का तसा?
हो.
आणखी आयतासारखी वस्तू कोणती आहे? माझ्याजवळ आहे का एखादी वस्तू?
हो, पुस्तक.
काय आहे? पुस्तक. आणि या पाटीचा आकार कसा आहे?
या आयात.
हा, आयत. चला ओके. आता पुढे गोल.
हे गोल
मग आता मला सांगा, याच्या गोल सारखा हिच्याकडे गोल आहे का?
आहे.
भक्ती नाही, तू सांगा.
हो.
आता भक्तीकडे कार्ड नाहीत ना, आपण भक्तीला स्वीकृती देऊ. भक्ती, या कार्ड सारखे आणखी कुठं कुठं कार्ड आहेत गोळा कर,
बरोबर.
तिन्ही एकत्र लाव. आहे बरोबर आहे?
हो.
चला भक्तीसाठी टाळ्या. चला सौंदर्या, तू त्रिकोण घे. कुठं कुठं त्रिकोण आहेत गोळा कर पटकन.
याच्या बाजूला लाव, याच्या खाली लाव.
तालाब
ओके,
तिथंच.
चला सौंदर्यासाठी टाळ्या. चला, भक्ती झाली, सौंदर्या झाले.
प्लस
आता प्रथम रंगाची नावं सांग.
पिवळा, लाल, हिरवा.
हा, इंग्लिशमध्ये काय म्हणू आपण याला मग?
येलो, red, green,
येल्लो, हा red, हा green. Yellow red green, yellow red green, yellow red green.
red, green, red, green, yellow, red, green.
म्हणजे पहा, चित्र होतं जोकरचं. हा, आपण संगती लावली रंगाची, नंतर लावली आकाराची, आणि आता आपण इंग्रजीमध्ये नाव सांगायलो, म्हणजे वेगवेगळे विषय झाले की नाही? यालाच काय म्हणतात? Toy based pedagogy. Okay, done. चला.